नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतचे लाभार्थी आहेत यांचं आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत. अगदी नोव्हेंबर महिन्याची बारा तारीख आलेली आहे तरी देखील पेन्शन वितरण होत नाही आहे. या संदर्भात संबंधित जे ऑफिस असेल किंवा अधिकारी असतील तर यांच्या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे, त्यांना विचारणा केलेली आहे. तर पेन्शन वाटपासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर आपल्याला मागील काही दिवसांमध्ये पेन्शन वितरण करू वितरण करू अशी माहिती देत होते, परंतु आज जी माहिती मिळालेली आहे तर याच्यामध्ये अजून दोन ते तीन दिवसांचा कालावधी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी पेन्शन वितरण आहे तर यासाठी लागणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील महिन्यांपासून दिव्यांग जे लाभार्थी आहेत तर यांना वाढीव अनुदान अडीच हजार रुपये देण्याचं शासनामार्फत मंजूर करण्यात आलं. तर त्यांचं नाव ऑनबोर्डवरती अपडेट करण्याचं काम डी बी टी पोर्टलवरती सुरू आहे. त्याचबरोबर इतर जी कामं आहेत ती देखील पेन्शन वितरणाची प्रोसेसमध्ये आहेत. तर या सगळ्या कारणांमुळे डी बी टी पोर्टलच्या हप्ते वितरणासंदर्भात लोड येत आहे. कामाचा व्याप जास्त असल्यामुळे अजून पुढील दोन ते तीन दिवस लागण्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. म्हणजेच पेन्शन वितरण तर होणारच आहे, पण त्याच्यासाठी अजून दोन ते तीन दिवस लाभार्थ्यांना प्रतीक्षा करण्याची माहिती त्यांच्यामार्फत आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपण तर माहिती घेतच आहोत, तर या दोन ते तीन दिवसांमध्ये कधीही पेन्शन वितरण होऊ शकतं, पण लक्षात घ्या की दोन ते तीन दिवस प्रतीक्षा मात्र सर्वांना करावी लागणार आहे. आणि यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी अशी देखील माहिती दिलेली आहे की ज्या दिव्यांग लाभार्थी ज्या अशा आहेत की ज्यांना मागील महिन्यामध्ये पंधराशे रुपये आले तर ज्यांचं नाव ऑनबोर्डवरती झालेलं आहे, जे दिव्यांग लाभार्थी आहेत की त्यांच्या जवळच्या असणाऱ्या तहसील ऑफिसमध्ये गेलेले आहेत, त्यांनी आपलं नाव अपडेट म्हणजे कागदपत्र सबमिट केलेले आहेत, अशांना मागील महिन्याचे हजार रुपये आणि चालू महिन्याचे लक्षात घ्या अडीच हजार रुपये असे एकत्रित लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे सर्वच जे लाभार्थी आहेत यांचं पेन्शन वितरण थांबवण्यात आलेलं आहे. पुढील दोन ते तीन दिवसांच्या दरम्यान हा जो लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. तर सगळ्यात प्रथम डी बी टी पोर्टल आहे त्याच्यावरती नोटीस येईल आणि त्याच्यानंतर काही दोन ते तीन तासांनंतर हा जो लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. तर याची रेकॉर्डिंग देखील आहे, आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. थोडीशी प्रतीक्षा करायची आहे, तुम्हाला नोव्हेंबर महिन्याची पेन्शन मिळणार आहे. सध्या तरी पेन्शन वितरणासंदर्भात मागील काही महिन्यांपासूनची पेन्शन वितरण पाच तारखेपर्यंत व्हायची, परंतु या महिन्यामध्ये खूपच विलंब होत आहे. पण तुम्हाला पेन्शन पुढील दोन ते तीन दिवसानंतर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.